हॅलो. तर आठवणीतली गाणी. आठवणीतली गाणी म्हणजे काय? तर काही मालिका लागतात, सिरियल्स लागतात. त्या सिरियल किंवा त्याचे टायटल साँग अजूनही आपल्या मनावर रुंजी घालत असतात. माझ्या मनात तर काही काही गाणी आणि काही काही मालिका खोलवर रुतून बसलेल्या आहेत. मी फारशा सिरियल बघत नाही, म्हणजे मी बघतच नाही, कारण मला TV बघायला वेळच मिळत नाही. पण त्यातल्या काही अशा मोजक्या मालिका ज्या अजूनही मला आवडतात आणि त्याचे टायटल साँग तर त्याच्यावर मी वेड्यासारखी फिदा आहे. तर सिरियल्सचं बोलाल तर पूर्वी लागायची ती चिमणराव गुंड्या भाऊ असेल, किंवा तुम्ही म्हणत असाल तर जुनी खिचडी नावाची मालिका असेल, किंवा त्यानंतर आमची माणसं आमची माती, मालगुडी डेज अशा सिरियल्स लागायच्या. आणि त्या सिरियल्सबरोबर अत्यंत महत्त्वाची आणि आवडीची सिरियल म्हणजे टिपरे आजोबा. ते तर मला प्रचंड आवडायचं. त्याच्यात केलेली दिलीप प्रभावळकरांची ॲक्टिंग म्हणा किंवा त्यांचं एकंदरीत सगळंच. आणि मालिका म्हणाल तर वादळवाट, आभाळमाया, या फुलाला सुगंध मातीचा, सारे कळतं न कळतच घडते किंवा आनंदी हे जगसारे या प्रत्येक सिरियलचे टायटल सॉन्ग अजूनही मनावर रुंजी घालतात. माझा एक छोटासा किस्सा सांगते. मी शाळेत होते. शाळेतनं घरी आले की पटापटा दूध पिऊन आवरून कॉलनीतल्या फ्रेंड्सबरोबर खेळायला जायची घाई असायची. आणि ती सिरियल साधारण 7 का 7:30ला लागायची, सारे कळतं न कळतच घडते. तर मला त्याचं टायटल सॉन्ग इतकं आवडायचं की एकदा मी अशीच खेळायला जात असताना दारात चप्पल घातली, जिन्यावरून खाली उतरणार तेवढ्यात ते गाणं मला ऐकू आलं. आणि मी त्या खेळण्याच्या वेगात दार इतक्या जोरात बंद केलं होतं की ते गाणं ऐकू आल्यानंतर मी धडाम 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 दार वाजवलं आणि दार वाजवून आत गेले. ते गाणं ऐकलं आणि मग खेळायला गेले. कधी कधी कॉलनीत कोणाकडे ती सिरियल जेव्हा लागायची त्यावेळेला मी त्या गेटवर चढून ते गाणं ऐकून मग खेळायला सुरुवात करायचे. माझा अभ्यास ते गाणं ऐकल्याशिवाय पूर्णच व्हायचा नाही. सिरियल कधीच बघितलं नाहीत. आमच्या घरी कोणालाच सिरियलचं वेड नाही, पण ते गाणं मात्र मला का आवडायचं माहिती नाही. अजूनही त्यातल्या काही ओळी मी अधेमध्ये गुणगुणत असते. त्यातल्या साधारण काही ओळी अशा आहेत. मन होई फुलांचे थवे गंध हे नवे कुठून से येती, मन पाऊल पाऊल स्वप्ने ओली हुळहुळणारी माती, मन वाऱ्यावरती भुलते असे उंच उंच का उडते, मग कोणा पाहून भुलते, सारे कळत न कळतच घडते, सारे कळत न कळतच घडते. किंवा उंच माझा झोका असेल, किंवा असे हे कन्यादान नावाची एक सिरियल लागायची त्याचं टायटल सॉन्ग असेल, या फुलाला सुगंध मातीचा हे आत्ताचं लूपवर ऐकणारं सगळ्यात फेवरेट सिरियलचं गाणं आहे माझ्यासाठी. त्याच्या काही ओळी अशा आहेत की सावली जशी उन्हात संगतीला, वात ते उनी उजळे ज्योतीला, अबोल प्रेम हे येई भरतीला, नवा अर्थ ये जुन्या भेटीला, जादू करी स्पर्श हा प्रीतीचा लाभेल का, या फुलाला सुगंध मातीचा, या फुलाला सुगंध मातीचा. तर इतकंच कशाला, मालगुडी डेजचं गाणं ऐकलं की आपोआप माझं जेवण पटापटा होऊन जायचं. ते अजूनही मी कधी कधी दूरदर्शनला त्याचे जे एपिसोड्स लागायचे ते यूट्यूबला बघते हं. आणि मी फार दंगा केला की माझे बाबा मला चेष्टेत म्हणायचे, आमची माती आणि आमची माणसं. तर या साधारण अशा गोष्टी आहेत ज्या माझ्या मनावर रुंजी घालतात, मला खोलवर आतनं अगदी आवडणाऱ्या आणि जीवापाड जपलेल्या गोष्टी. तुम्ही मला सांगा, अशी तुमच्या कुठली आठवणीतली गाणी आहेत जी अजूनही तुमच्या मनात खोलवर जपलेली आहेत, आणि तशी काही असतील तर तुम्ही मला सांगा, म्हणजे आपल्याला छान एक मैफल घेता येईल. सो भेटूया पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओत एका नवीन रिदमसह. Okay, bye bye.